समर्थ श्रीराम. भाग 12मध्ये चांडाळ वेशातील असलेल्या शिवशंकरांचं दर्शन आचार्यांना लाभलं ही गोष्ट आपण पाहिली. पुढे काही दिवसांनी आचार्य असेच गंगेच्या तीरावर बसले होते. त्यांचा शिष्यवर्गही तिथेच होता. वेदांत सूत्राचं विवरण चालू होतं. अत्यंत रसाळ आणि प्रज्ञायुक्त शब्दांनी त्यांनी शिष्यांना आकर्षित करून घेतलेलं होतं. त्यावेळी अन्य प्रज्ञावंत देखील आचार्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी जमले होते. त्यांच्या प्रवचनातून एखादी शंका एखाद्या शिष्याला निर्माण झाली तर त्या शंकेचं निराकरण ते करीत असत. याप्रमाणे त्या दिवशीचं प्रवचन संपवून आचार्य उठणार आता तेवढ्यात एक ब्राह्मण आचार्यांच्या समीप आला. आचार्यांना म्हणाला, तू कोण आहेस आणि या तुझ्या शिष्यांना तू काय शिकवित आहेस? तेव्हा आचार्यांच्या शिष्यांपैकी एकाने त्या ब्राह्मणाला वंदन करून म्हटलं, विप्रवर, हे आमचे गुरु आहेत. बादरायण व्यासांनी लिहिलेल्या वेदांत सूत्रावर त्यांचं भाष्य चालू होतं आणि आम्ही ते ऐकत होतो. त्या शिष्याचं ते बोलणं ऐकून तो ब्राह्मण आचार्यांना पुन्हा म्हणाला, परमपूज्य व्यास महर्षींनी लिहिलेल्या वेदांत सूत्राचा अर्थ तुला समजला आहे असं तू म्हणतोस तर मला एका सूत्राचा अर्थ सांग. हे विप्रश्रेष्ठ, सूत्राचा अर्थ मला समजला आहे असा अहंकार माझ्याजवळ नाही. ज्यांना त्या सूत्राचा अर्थ ज्ञात आहे ते गुरुजन आणि विद्वद्वर्य यांना मी वंदन करतो. आपण विचारलं तर मी त्या सूत्राबद्दल उत्तर देऊ शकेन. आचार्यांचं ते बोलणं ऐकून ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, एक सूत्र सांगतो, त्याचा अर्थ सांग. ब्राह्मणाला त्याबद्दल संदेह निर्माण झाला. तेव्हा त्या ब्राह्मणाने आचार्यांना विचारलं की मृतदेहातून पंचमहाभूते आणि स्त्री पुरुष द्रव्य संयोगाने जो लिंग देह निर्माण होतो त्या देहाने वेढलेला जीव दुसऱ्या उचित देहामध्ये प्रवेश करतो असं म्हणतात. यातील निश्चित स्वरूप काय आहे? कारण आकाशातून पर्जन्य निर्माण होतो, पर्जन्यापासून धनधान्यादी वनस्पती, त्यांच्यापासून अन्न, अन्नापासून रेत तयार होतं. स्त्रीबीजाशी संयोग झाल्याने त्याला आकार प्राप्त होतो आणि त्या जीवाची उत्पत्ती होते. एका मृत शरीरातील जीव जर तो देह सोडून दुसऱ्या देहात प्रवेश करत असेल तर त्या ठिकाणी देखील आकार निर्माण करणारी पंचमहाभूते असतात. त्यायोगे देहादी आकार निर्माण होतात. असं असता त्या जीवाला लिंग देह घेऊन अन्य शरीरात प्रवेश करण्याची आवश्यकताच काय आहे?
आचार्य म्हणाले, असा लिंगदेह दुसऱ्या देहाकाराचं बीज असल्याने ते बीज जीवाबरोबर अन्य देहात जातं. लिंगदेह हा वासनादिकांमुळे निर्माण होणारं कर्मफल त्याचा बनलेला असतो. ब्राह्मण म्हणाला, असा हा सूक्ष्म लिंगदेह जाणं अशक्य वाटतं, कारण तसा अनुभव नाही. देह कितीही सूक्ष्म असला तरी त्याला आकार आहे, त्यामुळे तो जड आहे. असा जड देह अन्यत्र जाताना अनुभवास येत नाही. आचार्य म्हणाले, जीव चैतन्याच्या आधाराने असा सूक्ष्म देह जाऊ शकतो असं श्रुतिवचन आहे. केवळ ऋतंभरा प्रज्ञेनेच हे जाणता येतं. आचार्यांच्या या उत्तराने खरं म्हणजे त्या ब्राह्मणाचं समाधान झाल्यासारखं दिसत होतं, पण तो तसं दाखवीत नव्हता. तो पुढे म्हणाला, तेव्हा आचार्यांनी त्याला थांबण्याची विनंती केली, परंतु तो थांबेना म्हणून आचार्यांनी त्याला निघून जायला सांगितलं. तेव्हा आचार्यांचा एक शिष्य म्हणाला, शंकरः शंकरः साक्षात व्यासः नारायणः स्वयं तयोर्विवादे प्राप्ते किंकरः किं करोम्यहम्. भगवान शंकर आचार्यांच्या रूपाने तर वेदव्यास ब्राह्मण रूपाने वाद करीत असता मी काय करू शकतो? आपल्या शिष्याचे हे शब्द ऐकून आचार्यांनी त्या वृद्ध ब्राह्मणाला आदराने नमस्कार केला. त्याबरोबर तो वृद्ध ब्राह्मण नाहीसा होऊन त्या ठिकाणी महर्षी वेदो नारायण व्यास उपस्थित झाले. आचार्यांनी त्यांना पुन्हा वंदन केलं. तेव्हा व्यासांनी आपला उजवा हात उंचावला, आचार्यांना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझे वेदांत सूत्रावरील भाष्य श्रेष्ठ दर्जाचं आहे. या भूतलावर ते प्रतिष्ठित होऊन तू कीर्तिवान होशील. एवढं बोलून महर्षी व्यास अंतर्धान पावले. श्रीराम समर्थ श्रीराम.